मंडळी, आज आपण एक बर्फीचा प्रकार बघणार आहोत. चॉकलेट सारखीच दिसणारी ही बर्फी चॉकलेट न वापरता केलेली आहे. अतिशय पौष्टिक अशी ही बर्फी आहे. लहान मुलं तर चॉकलेट समजून अगदी लगेचच ही बर्फी फस्त करतील आणि तेवढीच पौष्टिक आहे बरं का. मुलांना चॉकलेटऐवजी अशी पौष्टिक बर्फी द्या, अगदी आवडीनं खातील. अहो मुलंच काय, घरातील मोठे सुद्धा ही बर्फी आवडीनं खातील. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता यासाठी साहित्य काय लागणार आहे बघा, अगदी कमी साहित्य आहे. एक वाटी बेसन पीठ, एक वाटी साखर, अर्धी ते पाऊण वाटी तूप आणि अर्धी वाटी मिल्क पावडर. आता प्रथम मी तूप गरम केलं आणि त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता हरभरा डाळीचं पीठ आपल्याला तुपामध्ये खमंग भाजून घ्यायचं आहे. आपण लाडवासाठी कसं पीठ भाजतो ना, तसंच खमंग पीठ आपल्याला तुपामध्ये भाजायचं. आता इथं मला तूप जरा कमी वाटते, मी थोडंसं तूप बाजूला ठेवलं होतं, ते सुद्धा तूप मी ह्यामध्ये घालते आणि बेसन पीठ भाजून घेते. हे बघा, इतपत असं पातळ मिश्रण झालं पाहिजे. आता आपल्याला बेसन पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचंय. आता एकच वाटी आपण बेसन पीठ भाजत आहोत, त्यामुळे फारसा वेळ लागणार नाही. लाडवाला जसं आपण खमंग बेसन भाजतो तसंच तुपामध्ये हे बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचंय. आता खमंग असा वास येतोय, पीठ भाजून झालंय. यामध्ये मी आता अर्धी वाटी मिल्क पावडर घालत आहे. मिल्क पावडरमुळं वडी चवीला छान होती, त्याचं टेक्स्चर पण छान येतं आणि मिल्क पावडरमुळेच आपल्या वडीचा रंग चॉकलेटी होतो. आता मिल्क पावडर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि मग गॅस बंद करायचा आहे. हे बघा किती छान रंग आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण जसं जसं गार होत जाईल ना, तसं अजून छान चॉकलेटी रंग याला येतो. आता हे मिश्रण गार करायला ठेवतोपर्यंत आपण पाक करूया. त्यासाठी मी एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि याचा पाक करते. एक वाटी बेसन पिठासाठी आपण एक वाटी साखर घेतली आणि एक वाटी साखरेचा पाक करण्यासाठी एक वाटी पाणी. आता हे चांगलं मिश्रण उकळून घ्यायचं आणि इथं आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. आता पाक तयार झाला की नाही हे बघण्यासाठी चमचा वरती घ्यायचा आणि जो पाक पडतो त्याची एक तार आली की समजायचं एक तारी पाक झालेला आहे. आता हे बघा, इथं पाक पडतोय आणि त्याची अशी एक तार राहते, म्हणजे आपला एक तारी पाक झालेला आहे. आता आपण जे बेसन पीठ भाजून ठेवलंय त्याच्यामध्ये हा एक तारी पाक ओतायचा आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं मला हा एक तारी पाक करायला लागलाय. आता पुन्हा गॅस चालू करूया आणि मिश्रण एकजीव करून थोडा वेळ शिजवून घेऊया. बघा मिश्रण एकजीव झालंय आणि त्याचा रंग बघा अगदी छान चॉकलेट सारखा आलाय. आता ह्यात मी वेलची पूड घातलेली आहे. साधारण 1 चमचा वेलची पूड मी घातली आहे. साधारण 2 मिनिटं आपण हे मिश्रण परतून घेतल्यानंतर ते बघा कढईला कडेनं चिकटत नाहीये, याचा अर्थ बर्फीचं मिश्रण तयार आहे.
त्यानंतर हे मिश्रण एका तूप लावलेल्या ताटामध्ये मी काढून घेते आणि ते व्यवस्थित पसरून घेते. आता वरनं आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे बारीक काप घालायचे. हे अशा पद्धतीनं वरून ड्रायफ्रूट्सचे काप घातले आणि मिश्रण कोमट असतानाच त्याला आकार दिलेला आहे आणि पूर्ण गार झाल्यावर बर्फी काढून घेतली. बघा, अगदी चॉकलेट सारखी दिसणारी पण चॉकलेट न वापरता केलेली ही बर्फी चवीला खूप छान होते. मुलं तर चॉकलेट नेहमीच खात असतात, पण अशी बर्फी घरी करून ठेवा, पौष्टिक काहीतरी मुलांकडनं खाल्लं जाईल. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त पौष्टिक रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.